राहुरी फॅक्टरीत वाहतूक ठप्प सुरळीत करण्यासाठी पोलीस अधीक्षक राकेश ओला रस्त्यावर. राहुरीचे पोलीस गेले कुठे? राहुरी फॅक्टरी येथील नगर मनमाड मार्गावर आज शनिवारी दुपारी वाहतूक ठप्प झाली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला हे अहिल्यानगरवरून शिर्डीकडे जात असताना वाहतूक कोंडीचा फटका खुद्द पोलीस अधीक्षक यांना बसलाय. पोलीस अधीक्षक ओला यांनी स्वतः राहुरी फॅक्टरी येथे रस्त्यावर उतरून वाहतूक सुरळीत केली. याबाबत राहुरी पोलिसांना याची खबरही लागली नाही. मात्र पोलीस अधीक्षक रस्त्यावर उतरल्याचं सोशल मीडियावर व्हायरल झाल्यावर राहुरीच्या पोलिसांना जाग आली. राहुरीचे पोलीस राहुरी फॅक्टरी येथे दाखल होऊन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दोन वाहनांवर दंडात्मक कारवाई केली आहे. नगर मनमाड महामार्गावर राहुरी फॅक्टरी येथे नियमित वाहतूक ठप्प होते. शिर्डी शिंगणापूर भाविकांची वर्दळ, लग्न सराई यामुळे वाहतुकीची कोंडी ही नित्याची बनली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला शिर्डीकडे जात असताना राहुरी फॅक्टरी येथे वाहतूक कोंडीत पोलीस अधीक्षक राकेश ओला अडकले. वाहतूक सुरळीत होत नसल्याने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी आपल्या वाहनातून उतरून नगर मनमाड महामार्गावरील राहुरी फॅक्टरी बस स्टँड ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पायी चालत वाहतूक सुरळीत केली. त्यानंतर ते शिर्डीकडे रवाना झाले. वाहतूक कोंडीचा फटका खुद्द पोलीस अधीक्षक ओला यांना बसला आहे. पोलीस अधीक्षक ओला गणवेशात असल्यानं वाहतूक सुरळीत करताना त्यांना अडचण आली नाही. मात्र पोलीस अधीक्षक ओला रस्त्यावर उतरल्याची कल्पना स्थानिक पोलिसांना नव्हती का, अशी चर्चा सुरू झाली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक ओला वाहतूक सुरळीत करीत असताना राहुरीचे पोलीस काय करत होते? पोलीस अधीक्षक राकेश ओला हे वाहतूक कोंडीत अडकल्यानं राहुरी फॅक्टरी येथे वाहतूक पोलीस अथवा एखादा चेक नाका मंजूर करतात की त्यांनी सुरळीत केलेली वाहतुकीची कोंडी नुसता शो ठरतोय की काय, की काळानुरूप स्पष्ट होईल. पोलीस अधीक्षक ओला वाहतूक सुरळीत करीत असताना सोशल मीडियावर व्हायरल झाल्यावर राहुरी पोलिसांना जाग आली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह फौज फाट्यासह राहुरी फॅक्टरी येथे दाखल झाले. महामार्गावर आडवे तिडवे वाहने घालणाऱ्या दोन वाहनांवर पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी दंडात्मक कारवाई केली. वाहतूक कोंडीच्या वेळी राहुरीचे पोलीस कुठे होते याचा जाब पोलीस अधीक्षक ओला विचारणार का, असा प्रश्न सर्वसामान्य वर्गातून विचारला जात आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.